पुढच्या दोन दिवसामध्ये सरासरी सामान्य तापमानापेक्षा कमी तापमान असणार अशी माहिती सध्या समोर येते. उत्तरेकडील थंड वारे वेगानं वाहत असल्यानं पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रामध्ये थंडी वाढणार आहे. त्यामुळे हवामान खात्यानं चौदा जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केला. यामध्ये जालना, गोंदिया, नागपूर, नाशिक, पुणेसह इतर जिल्ह्यांना थंडीचा फटका बसलाय.
डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीपासूनच राज्यात थंडी जाणवू लागली आहे. त्यात मुंबई शहरामध्ये देखील कडाक्याची थंडी जाणवत आहे. सध्या जर आपण पाहिलं तर मुंबई शहरामध्ये कडाक्याची थंडी जरी सुरू असली तरी मुंबई शहरातील ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण असतील किंवा लहान मुले असतील, ह्या थंडीचा आनंद लुटत मैदानात खेळ खेळताना, व्यायाम करताना पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे हवामान विभागाने सोळा जिल्ह्यांना अलर्ट देखील जारी केलेला आहे. दोन दिवसामध्ये प्रचंड कडाक्याची थंडी मुंबई शहरासह विविध जिल्ह्यांमध्ये जाणवणार असल्याचा अंदाज देखील वर्तवलेला आहे. त्याचबरोबर सध्या जर आपण पाहिलं तर मुंबई शहरामध्ये धुक्याचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळते. दाट धुके असेल किंवा इतरही थंडी आहे, पुढील काही दिवस ही थंडी अशीच असणार असल्याचा हवामान विभागाने इशारा देखील दिलेला आहे. मात्र सध्या मुंबई शहरात जर आपण पाहिलं तर ही थंडी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. दोन दिवस देखील ही थंडी प्रचंड मुंबई शहरामध्ये पडणार आहे. सोळा जिल्ह्यांना हवामान विभागाने जो अलर्ट जारी केलेला आहे त्यानुसार देखील तिथे देखील तशा प्रमाणात जास्त प्रमाणात थंडी जाणवार जाणवणार आहे. सध्या आपण पाहतोय कडाक्याची थंडी जरी असली तरी लहान मुलं असतील, शाळेतील मुलं असतील, तरुण असतील, हे या थंडीचा आनंद लुटताना पाहायला मिळत आहे, मैदानी खेळ खेळताना पाहायला मिळत आहे. आणि विशेष म्हणजे देशभरात ही कडाक्याची थंडी वाढली असून येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसात सरासरी तापमानापेक्षा कमी तापमान असणार आहे. उत्तरेकडील जे थंड वारे आहेत ते वाहत असल्याने अठ्ठेचाळीस तासामध्ये जोरदार थंडी ही महाराष्ट्रात, राज्यात आणि मुंबई शहरामध्ये जाणवणार आहे असा अंदाज हवामान विभाग खात्याने वर्तवलेला आहे. कॅमेरामॅन कुणाल तांबेसह शिल्पा नरवडे, pudhari news, मुंबई.